हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा शुक्रवार पंचवीस जुलैचा एपिसोड खूपच धमाकेदार आहे. दुष्यंतला गावकऱ्यांनी चांगलाच कुटलाय. मग नेमकं असं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, कृष्णा ही भक्तीला घेऊन आपल्या फटफटीवर मंदिरात पोहोचते. मंदिरात गेल्यानंतर बंब्या तेथे येतो. कृष्णा त्याच्यावर चिडून म्हणते, तू येथे कशाला आला? तीन तिघाडा काम बिघाडा. तर बंब्या म्हणतो, मी आल्यावर कोणतंच काम बिघडत नाही, मी आल्यावर सगळी कामं भारी होतात. कृष्णा त्याच्या म्हणते, चांगला शहाणा दिसतोय, आता गपचूप माझ्या गाडीची राखण कर आणि हा घे माझा मोबाईल, तो सुद्धा सांभाळ. हा मोबाईल वाजला ना तर गुरुजी माझ्यावर कावतात, तू हा मोबाईल सांभाळ. बंब्या म्हणतो, माझा हा खिसा आहे ना बँकेच्या लॉकरपेक्षा जास्त सेफ आहे, तू काळजी करू नको, तुम्ही दर्शन करून या. भक्ती आणि कृष्णा या दोघीही देवीचं दर्शन करायला देवळात जाऊ लागतात. तर इकडे baljabai च्या घरी डेअरीचा सौदा पक्का होत असतो. baljabai पंचवीस कोटी रुपयांमध्ये डेअरी विकते आणि या माणसांना सांगते, परंतु ही गोष्ट गावात कोणालाही कळायला नको आणि मुख्य म्हणजे आमच्या सौभाग्याला आढळराव रांगणे पाटलांना तर कळायलाच नको. परंतु आढळराव मात्र या संपूर्ण सौद्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असतात आणि लगेचच आपला एक माणूस पोपटरावला कॉल करतात आणि सांगतात, एक जबरदस्त व्हिडिओ पाठवतोय, हा व्हिडिओ संपूर्ण गावात व्हायरल व्हायला हवा, पण मी हा व्हिडिओ व्हायरल केलाय हे कोणालाही कळायला नको. मग baljabai चा बाजार कसा उठतो, या इलेक्शन आधी ती कशी हारते ते पहाच, असा विचार करून आढळराव खूप खुश होतात. तर इकडे दुष्यंत हा त्याच्या गाडीने मंदिरात पोहोचतो, परंतु गाडीतून खाली उतरताच त्याला चिखल दिसतो आणि हा चिखल पाहून तो खूप चिडतो. तो मैनावतीला म्हणतो, काकी पाहिलंस का, हे किती डिस्गस्टिंग आहे, किती चिखल साचलाय, त्यामुळेच मला गावात यायला नाही आवडत. कमीत कमी मंदिरासमोर तरी यांनी स्वच्छता राखायला हवी ना. जसं काय पुण्या मुंबईमध्ये सगळीकडे युरोपसारखी स्वच्छता असते, कुठेच चिखल होत नाही असं दुष्यंत वागत असतो. हे सगळं खूपच मजेशीर वाटतं. मैनावती त्याला समजावून सांगते, काय फरक पडतो, तुला सांगितलंय ना की मंदिरात आल्यावर कमीत कमी मन प्रसन्न ठेवायचं आणि तू या चिखलावरून चिडचिड करतोय का, असं म्हणून ती आपल्या बॉडीगार्डला सांगते की दुष्यंतरावांना उचलून त्या बाजूला ठेवा. तर दुष्यंत म्हणतो, नाही नाही, मी का आता लहान राहिलो का मला उचलायला, तुम्ही सगळे जा इथून, मी माझं माझं मॅनेज करेल. मैनावती तेथून निघून जाते. तर यांच्या समोरच भक्ती आणि कृष्णा या दुकानातून नारळ फुलं घेत असतात. तेव्हा भक्ती ही कृष्णाला सांगते, इतका देवी आईसाठी नैवेद्याचा शिरा बनवलाय, नारळ घेतेस, मग फक्त पूजासाठी मागणं मागू नको, तुझ्यासाठी सुद्धा मागणं माग की तुझं सुद्धा लग्न लवकर व्हायला हवं. तर कृष्णा म्हणते, निघाला का परत माझ्या लग्नाचा विषय.
तर इकडे दुष्यंत हा कसाबसा चिखलातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला नीट रस्ताच सापडत नाही. तर भक्ती ही दुकानदाराला पैसे देऊ लागते. त्याच वेळेस दुष्यंत हा या चिखलावरून जोरदार लॉंग जंप मारतो, जशी काय ऑलिम्पिकमध्ये जंप मारलीये, परंतु त्याची ही जंप चुकते, उडी चुकते आणि तो या चिखलातच खाली पडणार, चिखलात लोळणार. इतक्यात कृष्णा त्याचा हात हातात घेते आणि हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. दोघांनाही आश्चर्य वाटतं की पुन्हा एकदा आपली भेट झालीये. परंतु निउपकारी कृतघ्न दुष्यंत हा कृष्णावरच चिडतो आणि तिला जाब विचारतो, तू माझा हात कसा काय पकडला, सोड माझा हात. कृष्णाला खूप राग येतो आणि ती म्हणते सोडू का, आणि ती हात सोडून देते. तर दुष्यंत या चिखलात पडणार. इतक्यात हे दोघे पुन्हा एकमेकांचा हात पकडतात. कृष्णा त्याला ओढून घेते आणि दोन पायांवर उभं करते आणि म्हणते, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. दुष्यंत चांगला चिडतो, पण कृष्णा त्याच्याशी वाद न घालता तेथून निघून जाते. दुष्यंत तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो. तर इकडे बंब्या हा मस्तपैकी चहा आणि खारी खात असतो. तेवढ्यात तेथे आढळरावांची माणसं येतात. हे दोघं बोलू लागतात की संपूर्ण गावात शोधलं, परंतु कोणाच्या मोबाईलवरून व्हिडिओ व्हायरल करावा तेच कळत नाहीये. अशा माणसाच्या मोबाईलवरून व्हिडिओ व्हायरल करावा लागेल ज्याचा आणि आढळरावांचा काहीच संबंध नाहीये, म्हणजे आढळरावांचं नाव यामध्ये यायचं नाही, कुणीतरी शोधावं लागेल. तेवढ्यात पोपटरावला बंब्या दिसतो. पोपटराव म्हणतो, पाय तो बंब्या गावातील सगळ्यात मेंघट माणूस आहे, त्याच्या मोबाईलवरून आपण हा व्हिडिओ व्हायरल करू शकतो. आणि यातील एक माणूस हा बंब्याजवळ येतो आणि त्याला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने बोलण्यामध्ये गुंतवतो, त्याला वेड्यात काढू लागतो. तेवढ्यात पोपटराव हा बंब्याच्या खिशातून मोबाईल चोरतो आणि त्यामध्ये व्हिडिओ ट्रान्सफर करू लागतो. तर दुसरीकडे कृष्णा आणि भक्ती देवी आईच्या मंदिरामध्ये येतात. कृष्णा गुरुजींना सांगते की देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुजी देवी आईला नैवेद्य दाखवतात. त्यानंतर कृष्णा सांगते, मला संकल्प सुद्धा करायचा आहे. गुरुजी तिच्या हातात तीर्थ देतात आणि कृष्णा ही देवी आईसमोर संकल्प करू लागते की माझी बहीण पूजाला एक मुलगा आवडायला लागलाय, तिच्या मनासारखं होऊ दे, लवकरात लवकर तिचं लग्न होऊ दे आणि हे कार्य पार पाडण्यासाठी माझ्या मनगटात ताकद दे. पण त्याच वेळेस दुष्यंत आणि बॉडीगार्ड तेथे येतात आणि बॉडीगार्ड हा कृष्णावर ओरडून म्हणतो, हो लवकर बाजूला. कृष्णा बाजूला सरकते आणि हे तीर्थ दुष्यंतच्या अंगावर पडतं. त्यामुळे कृष्णा दुष्यंतवर खूप चिडते आणि म्हणते, काय मध्ये मध्ये करताय, हे देवी आईचं मंदिर आहे, येथे गरीब आणि श्रीमंत कुणीही नसतं. तर दुष्यंत म्हणतो, दर्शन झालं असेल तर येथून निघायचं. कृष्णा चिडून म्हणते, पैशाचा माज देवी आईसमोर नाही दाखवायचा, एक दिवस देवी आई हा तुमचा पैशांचा माज सुद्धा मोडणार आणि मग खाली मान घालून तुम्हाला येथे यावं लागेल.
दुष्यंत चिडून म्हणतो, मला तुझी बडबड नाही ऐकायची आहे, दर्शन झालं असेल तर निघ इथून. कृष्णा ही मागे येऊन बसते. तर इकडे पोपटराव हा बंब्याच्या मोबाईलवरून, म्हणजेच जो कृष्णाचा मोबाईल असतो कृष्णाने त्याच्याकडे ठेवायला दिलेला असतो, या मोबाईलवरून आढळरावाने baljabai चा डेअरी विकण्याचा जो व्हिडिओ बनवला होता तो सगळीकडे व्हायरल करतो आणि हा फोन बंब्याकडे परत देऊन टाकतो. बंब्याला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे दुष्यंत हा देवी आईसमोर हात जोडतो आणि म्हणतो, देवी आई तुला माहिती आहे की मला हे गाव आवडत नाही आणि मी ठरवलंय की आज नंतर या गावात परत कधीच यायचं नाही. माझं एक खूप महत्त्वाचं काम आहे, ते काम लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. दुष्यंत हा मागे वळून पाहतो तर त्याला कृष्णा दिसते आणि तो देवी आईसमोर पुन्हा एकदा प्रार्थना करतो की देवी आई, ही मुलगी मला खूप त्रास देते, गावंढळ मुलगी आहे एक नंबरची, पुन्हा पुन्हा माझ्यासमोर येते, मी कोणतंही व्रत करायला तयार आहे परंतु ही मुलगी मला यानंतर परत कधीच दिसू देऊ नको. तर दुसरीकडे पोपटरावने जो कृष्णाच्या मोबाईलवरून baljabai चा व्हिडिओ व्हायरल केलेला असतो तो संपूर्ण गावात पसरतो. सगळे गावकरी हा व्हिडिओ पाहू लागतात की baljabai डेअरी विकणार आहे आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे baljabai ही दुष्यंतला फोन करून सांगते की दुष्यंत, तुझ्या मनासारखं झालंय, डेअरीचा सौदा झाला पंचवीस कोटी रुपयांना. दुष्यंतला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, देवी आईने माझी इच्छा पूर्ण केली, मी आत्ताच हातात प्रसाद घेतला आणि माझी इच्छा पूर्ण झाली. baljabai सुद्धा खूप खुश असते, दुष्यंत सुद्धा खूप खुश असतो. तर इकडे बंब्याला समजतं की baljabai ने डेअरी विकायला काढलीये, त्यामुळे त्याला सुद्धा मोठा धक्काच बसतो. तो लगेचच कृष्णाकडे धावत येतो. तर दुष्यंत हा गौतमी म्हणजेच पूजाला कॉल करतो आणि तिला आनंदाची बातमी देतो की पैशांची व्यवस्था झालीये. पूजा सुद्धा खूप खुश होते आणि हे सगळं कृष्णा ऐकत असते. दुष्यंत ज्या मुलीशी बोलतोय तिचा आवाज ओळखीचा वाटतोय अशी शंका तिला येते, परंतु पूजा तिला काही दिसत नाही. तर इकडे दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही मंदिरातून बाहेर पडतात. पूजा ही गौतमी दुष्यंतला सांगते की मी माझ्या मॉमला सांगितलंय तुझ्याबद्दल. दुष्यंतला खूप आनंद होतो. ती विचारते, तू तुझ्या घरी कधी सांगणार आहे? तर दुष्यंत म्हणतो, हे पार्टनरशिपचं काम एकदा झालं की मी तुला सगळं सांगतो, माझ्या घरी सुद्धा सांगेल. गौतमीला खूप आनंद होतो आणि ती फोन कट करते. इकडे बंब्या हा कृष्णाजवळ येतो आणि तिला सांगतो की baljabai ने डेअरी विकायला काढली आहे. कृष्णाला जबर धक्काच बसतो आणि हे दोघे लगेच डेअरीच्या दिशेने निघतात. कृष्णा ही डेअरीजवळ येते तर संपूर्ण गावकरी तेथे जमलेले असतात. baljabai ला डेअरी विकू द्यायची नाही असं संकल्प त्यांनी केलेला असतो. बायका या खूप दुःखी असतात. आमच्यावर कर्जाचा डोंगर आहे, जर डेअरी विकली तर आमच्या धन्याला आत्महत्या करावी लागेल, आमचं काय होईल म्हणून बायका रडत असतात. कृष्णाला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेस दुष्यंत त्याच्या गाडीतून तेथे येतो आणि संपूर्ण गावकरी त्याच्या गाडीला घेराव घालतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गावकरी हे चक्क दुष्यंतवर हल्ला करणार, बॉडीगार्डला मारणार. दुष्यंत हा गाडीमध्ये लपून बसेल आणि गावकरी त्याच्या अंगावर धावून जातील आणि ही गोष्ट baljabai ला समजणार. baljabai तेथे पोहोचेल, परंतु तोपर्यंत दुष्यंत खूप घाबरलेला असेल. गावकरी त्याला मारहाण करत असतील आणि कृष्णा सुद्धा तेथे असेल. baljabai ला वाटेल हे सगळं कृष्णानेच केलंय. मग आता नेमकं पुढे काय होणार, या गोष्टीचा परिणाम काय होईल की जेव्हा baljabai आणि दुष्यंतला समजेल की कृष्णाच्या मोबाईलवरूनच हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.